ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पीक गेलेलं माणूस 2 वर्षात चालू शकत नाही. ज्याची जमीनच गेली त्याला काय करायचं?
झाल्यामुळे जास्त नुकसान झालं दुसऱ्या वेळेच्या पाण्यामुळे. कारण पहिल्यांदा पाणी भरपूर आलं पण नुकसान कमी झालं. दुसऱ्या वेळेस पाणी कमी आलं पण नुकसान जास्त झालं.
माढा तालुक्यातील केवड व वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गावं असून आपला वाढदिवस विसरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहने जाऊ शकत नसल्याने त्यांनी ट्रॅक्टरमधून गावामध्ये तसेच शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेती पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. तसेच पुराच्या पाण्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून नद्यांचे नवीन प्रवाह तयार झाल्याची प्रत्यक्ष परिस्थितीही दिसून आली. अनेक शेतकऱ्यांचे पिकासह माती खरडून गेल्याचे दिसून आले. असे सर्व शेतकऱ्यांचे दुःख पाहून त्यांनी त्यांना धीर दिला. सर्व प्रशासन आपल्यासोबत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी पुराचे नुकसान, जनावरांचे नुकसान याची माहिती घेतली. तसेच प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत नागरिकांची विचारपूस केली असता नागरिकांनी प्रशासनाकडून तांदूळ, गहू, जेवण तसेच जनावरांना चारा व पिण्याचे पाणी ही आवश्यक मदत मिळत असल्याचे समाधान व्यक्त केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माढा उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले उपस्थित होते.
आहे ना तिथं पंढरपूर महाराज पंढरीला वारी कोण करायला गेलं.
एकादशीला गेलं
त्या लोकांचं पीक गेलं, पीक गेलेलं माणूस 2 वर्षात चालू शकत नाही. ज्याची जमीनच गेली त्याला काय करायचं?
झाल्यामुळे जास्त नुकसान झालं दुसऱ्या वेळेच्या पाण्यामुळे. कारण पहिल्यांदा पाणी भरपूर आलं पण नुकसान कमी झालं. दुसऱ्या वेळेस पाणी कमी आलं पण नुकसान जास्त झालं.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. आता काय होय, हे तर राहू दे, बघू हेच ना, बघू शकते का आपण? हा?
होय.
पुढे वाईट परिस्थिती आहे.
त्या वाळूच्या स्पॉटला जवळ.
या, हे येतो येतो, हे बाजूने या. थांबा थांबा थांबा.
हां, हो ना, राहू दे.
20-20 फूट खोल आहे ते. पाणी जर गेलं का आमच्यासारख्यांचा तळ निघू शकत नाही बा.
इथून पुढे तीन शेतकऱ्याची जमीन आहे.